नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, 15 सप्टेंबर अभियंता दिनानिमित्त आपण एक मालिका सुरू केलेली आहे आणि त्या मालिकेमध्ये जवळपास आपण 5 भाग प्रसारित केले. त्या मालिकेतीलच हा एक छोटासा भाग आज तुमच्यासमोर घेऊन येत आहे आणि त्या भागाचं शीर्षक असं आहे की अभियंते कालचे आणि अभियंते आजचे. आता आपण जी मालिका सुरू केली होती त्या मालिकेमध्ये आपण गेल्या शतकांमध्ये तत्कालीन अभियंत्यांनी, म्हणजे ते इंग्रजांचे असेल किंवा भारतीय अभियांत्रिकीचे भीष्म पितामह भारतरत्न सर डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी केलेलं काम असेल, ती मागची पिढी झाली, किंबहुना ती आपल्या आधीच्या 2 पिढ्यांचं प्रतिनिधित्व करणारी पिढी होती. आणि आजच्या पिढी म्हणजे देश स्वतंत्र झाला 1947 साली, त्यापासून आजपर्यंतची 2024पर्यंतची पिढी. आपण सिव्हिल इंजिनिअरिंगबद्दल बोलतो आहे. सिव्हिल म्हणजे नागरी अभियांत्रिकी, नागरी अभियांत्रिकी. ह्या नागरी अभियांत्रिकीचा संबंध लोकांच्या, समाजाच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्राशी येतो. मग ते पाणीपुरवठ्याचं काम असेल, सांडपाणी निर्मूलन असेल, रस्ते असतील, त्याच्यानंतर धरण असेल, कालवे असतील, कारण शेतीसाठी कालवे, धरण, सिंचनाच्या सोयी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर विमानतळ असेल, रस्त्यांबद्दल आपण बोललो, त्याच्यानंतर पूल असतील, उड्डाण पूल किंवा समतल विलगक असेल, रेल्वे असेल, अशा ज्या पायाभूत सेवा सुविधा आहेत, जीवनाच्या प्रत्येक अंगाशी निगडीत अशा ज्या कामं आहेत, बांधकामं आहेत, त्यांचा स्थापत्य अभियांत्रिकीशी संबंध येतो. आणि दुर्दैवाने आज स्थापत्य अभियांत्रिकी ही एका अशा वळणावर आहे की ज्याच्यातून समाजाला काहीच लाभ होत नाही आहे. आज समाजामध्ये आपण पाहिलं तर रस्त्यांची दुरवस्था बघा, रस्त्यावरील खड्डे बघा, रस्त्यांचं क्षेत्रफळ बघा, रस्त्यांवर तुंबून राहणारी, ताटकळत राहणारी वाहतूक बघा. कारण ट्रॅफिक मॅनेजमेंट, वाहतूक व्यवस्थापन याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही आहे, शासन असो, प्रशासन असो. थोडा जरी पाऊस आला तरी रस्ते पाण्याने भरून जातात, रस्ते तुंबतात, रस्त्यांवर नद्या व्हायला लागतात. धरणांमधून किती पाणी सोडायचं याचं गणित ठरलेलं आहे आणि निळी रेषा, तांबडी रेषा, maximum flood level, highest flood level यांचा विचार करून जरी पाणी सोडलं तरी पाणी लोकवस्तीत घुसतंय, पहिल्या मजल्यापर्यंत पाणी जातंय. आपण अनेक शहरांमध्ये ही परिस्थिती पाहिलेली असेल, त्याच्यामध्ये नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, म्हणजे तुंबापुरी हे आता आपलं सगळ्यांचं प्राक्तन बनलेलं आहे. मग तो कोल्हापूरला आलेला पूल असेल, सांगलीला आलेला पूर असेल, ही जी परिस्थिती असेल स्थापत्य अभियांत्रिकी क्षेत्रातील डोळ्याला दिसणाऱ्या विकास कामांच्या माध्यमातून लोकांच्या जीवनाची होणारी वाताहत नागरी जीवन सुसह्य व्हावं, व्यवस्थित व्हावं, ते सुचारू पद्धतीने चालावं, असं एकही काम स्थापत्य अभियांत्रिकी क्षेत्रात घडत नाही आहे असं माझं मत आहे. चांगली कामं होतही असतील, परंतु दूरदर्शीपणा, भविष्याकडे पाहण्याची दृष्टी, त्या अनुषंगाने आत्ताच तयारी करण्याची दृष्टी दिसून येत नाही. पुण्यामध्ये अलंकार सिनेमागृहाजवळचा पूल ह्याचं रुंदीकरण होण्यास कित्येक दशकं लागली. साधू वासवानी पूल जो आत्ता नुकताच पाडून नवीन पूल बांधला जाणार आहे, तो पूल 5 सेंटीमीटर असा थरथरायचा जेव्हा त्याच्यावरून जड वाहनं जायची. त्या पुलाचं रुंदीकरण विस्तारीकरण केव्हाच व्हायला पाहिजे होतं, ते आत्ता होऊ घातलंय 2024मध्ये. ही आजची परिस्थिती आहे. गटारो तुंबतात, गटारांमधून सांडपाणी वाहून जात नाही, मॅनहोलमधून पाणी उकळ्या मारल्यासारखं बाहेर येतं, ते नदी नाल्यांना दिशा देऊन तिकडं सोडावं लागतं, कारण गटारांची वहनक्षमताच नाही. पावसाळी पाणी वाहून नेण्यासाठी गटारं तयार करावी लागतात. स्टॉर्म वॉटर ड्रेनेज त्याला व्यवस्थित चाल देऊन त्याचा निपटारा करावा लागतो, निचरा करावा लागतो, आम्हाला माहिती नाही. अशा पद्धतीचं जर स्थापत्य अभियांत्रिकीचं आजचं काम असेल, हे मी काही प्रातिनिधिक उदाहरणं सांगितली, असं काम जर देशभरात असेल, बिहारमध्ये तर पूल पडतायत, आसाममध्ये, गुजरातमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, छत्तीसगडमध्ये पुराने काय भयंकर परिस्थिती आहे ते आपण पाहतोय. रस्ते, रेल्वे, पूल, विमानतळ, उद्याने, बगीचे, सांडपाण्याचा पुनर्वापर, घनकचरा व्यवस्थापन, त्याच्यापासून ऊर्जा निर्मिती, वीज निर्मिती, खत निर्मिती, बेस्ट फ्रॉम वेस्ट आणि झिरो वेस्ट ह्या संकल्पना आपण कधी अंमलात आणणार आहोत का? देवाची उरुळी फुरसुंगीसारखे कचरा डेपो करून लोकांना त्या कचऱ्यामध्ये जगायला भाग पाडण्याचा शाप आपण देणारे आपण कोण आहोत? आपल्याला काय अधिकार? ह्याचा आत्मपरीक्षण करण्याची आज गरज आहे. दुर्दैवाने लोक एकामेकाकडे बोट दाखवून दोषारोपण करायचा प्रयत्न करतात. आमचा काही दोष नाही, परिस्थितीच अशी आहे, धोरणच अशी आहे, वरून आदेशच असे असतात. सगळं एक चक्र तयार झालंय. यंत्रणा, आदेशांची यंत्रणा, काम दिलेल्या यंत्रणांचा समोर असलेला पसारा, मग ते तांत्रिक सल्लागार असेल, तांत्रिक व्यवस्थापक असतील, त्यांचा हस्तक्षेप, वास्तुविशारद असतील, त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असतील, त्यांचा हस्तक्षेप, संचालक मंडळ, समित्या, त्यांचे सदस्य, त्याच्यानंतर कुठली तरी स्थायी समिती, त्यांनी खर्चाला मान्यता द्यायची. म्हणजे हे सगळं चित्र असं तयार होतं आहे की अभियंता सगळं बदल घडवतात, तसं मुळीच नाही आहे आणि अभियंत्यांमुळे ही वाईट परिस्थिती आलेली आहे. त्यामुळे ह्या दृष्टचक्रातून बाहेर पडायचं असेल आणि अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकीच्या माध्यमातून समाजाला विकास कामांचं, त्यांच्या हक्काचं, त्यांनी भरलेल्या करातून निर्माण झालेल्या निधीतून करायचं काम, त्यांना चांगलं सुसह्य नागरी जीवन द्यायचं असेल, ग्रामीण जीवनही आलं याच्यामध्ये, कारण ग्रामीण जीवनाचे प्रश्न काही वेगळे नाहीत. ग्रामीण जीवनाला लवकरात लवकर शहरी जीवनामध्ये बदलून घ्यायचं आहे. आपण टाउन प्लॅनिंग स्कीम घेतो, त्याही फेल जात आहेत. शेती, नाविकास या भागातील जमीन आपण शहरी विभागात, नागरी विभागात, अर्बन विभागात आणण्याला उत्सुक आहोत, कारण शेतीत रस राहिलेला नाही. शेतीला पुरेल एवढं पाणी धरणांमध्ये शिल्लक नाही. पिण्यासाठी, औद्योगिकरणासाठी, विविध कारणांसाठी पाणी राखीव ठेवावं लागतंय. मग शेतीसाठी पाणी आणायचं कुठून? मग जिथं पाणी पडतंय आडवा आणि जिरवा अशा पद्धतीची नवीन धोरणं सिंचन क्षेत्रात, अभियांत्रिकी क्षेत्रात, धरण, डॅम्स अँड कॅनॉल्स आणि इरिगेशन अशा पद्धतीने ती आणावी लागतील. स्थापत्य अभियांत्रिकीचं एक क्षेत्र आहे पर्यावरण अभियांत्रिकी. त्याच्यामध्ये वृक्षारोपण, जलसंधारण, मृदसंधारण, पाणी अडवा पाणी जिरवा, आपण मातीसुद्धा धरून ठेवा, अशा पद्धतीने काम करावं लागेल. आज नवीन धरणं आपण बांधू शकत नाही, साईट उपलब्ध नाहीत, तेवढा कोट्यवधी लाखो रुपयांचा खर्च आपण करू शकत नाही. आणि पर्यावरणाला होणाऱ्या हानीचं काय? सेन्सिटिव्ह, इको सेन्सिटिव्ह झोन, पश्चिम भागातला संवेदनशील मार्ग, संवेदनशील विभाग, ज्या जंगलांना, ज्या तिथल्या जे जीवित कल्चर आहे, म्हणजे तिथली जी सगळी भूमी आहे, एक शृंखला तयार झालेली आहे वनांची, आणि वनांच्या अनुषंगाने सूक्ष्म, अतिसूक्ष्म किंवा सजीव सृष्टीची जो अधिवास तयार झाला आहे त्याला धक्का लावायचा नाही आहे. मग अशा परिस्थितीत पर्यावरण अभियांत्रिकीची किती मोठी जबाबदारी आहे. म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकीची प्रत्येक क्षेत्र, मी म्हणलं धरण, कालवे, त्याच्यानंतर कृषी, त्याच्यानंतर पर्यावरण, त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड अभियांत्रिकी क्षेत्र, त्याच्यामध्ये रस्ते असतील, रेल्वे असेल, ब्रिजेस असेल, फ्लायओव्हर्स असतील, समतल विलगक असेल, बायपास असेल, हे एक क्षेत्र. त्याच्यानंतर संकल्पन करायचं म्हणजे RCC संकल्पन असेल किंवा स्टील स्ट्रक्चर्स असतील त्यांचं संकल्पन असेल, ते वेगळं क्षेत्र. अशा किती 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 क्षेत्रात आपल्याला काम करता येईल तुम्ही विचार करा.
त्याच्यानंतर जिओटेक्निकल इंजिनिअरिंग हे तर एक स्वतंत्र क्षेत्र आहे की कुठलंही बांधकाम करायच्या आधी माती परीक्षण करणे, भूगर्भाचं परीक्षण करणे, भूस्तराचं परीक्षण करणे, त्याच्यामध्ये जिओलॉजी अंतर्भूत होते. दगडांचं, कातळांचं, खडकांचं निरीक्षण करणे, त्याचा अभ्यास करणे, त्याची शक्ती किती आहे भार सहन करायची याचा अभ्यास करणे, असे अनेक क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये अभियंते आपल्या कामाचं उत्कृष्ट योगदान देऊ शकतात. जनतेसाठी, समाजासाठी, या देशासाठी, मानवाच्या जीवनासाठी अभूतपूर्व अमूल्य असं योगदान देऊ शकतात. दुर्दैवाने प्रशासनाच्या आणि शासनाच्या पौलादी चौकटीत बंदिस्त होऊन ही अभियांत्रिकीची शक्ती, हे त्यांचं बुद्धिकौशल्य, हे त्यांचं पोटेन्शियल दबलं गेलं आहे, झाकलं गेलं आहे, त्याला आवळून टाकून बंदिस्त करण्यात आलं आहे. त्यामुळे झापडबंद पद्धतीने विचार करणे, अहवाल, कागदी घोडे नाचवणे आणि ज्याप्रमाणे आदेश आहे त्याप्रमाणे करून मोकळे होणे, सारासार विवेक, प्रत्यक्ष परिस्थिती, क्षेत्रीय परिस्थिती, पाणी उपलब्ध होईल का, त्याचा सांडपाण्याचा निचरा होईल का, पिण्याच्या पाण्यासाठी शाश्वत स्रोत उपलब्ध आहेत का, पर्यावरणाची हानी तर होत नाही ना, माती वाहून तर जात नाही ना, जंगलांची धूप तर होत नाही ना, एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट नावाचा प्रकार, ह्याचा आपण अभ्यास कधी करणार आहोत का तो फक्त कागदावर ठेवायचा? आज आपलं ज्ञान फक्त डिप्लोमा, डिग्री, पदव्युत्तर शिक्षण, त्याच्यानंतर डॉक्टरेट यापुरतं मर्यादित झालं आहे. उत्कृष्ट शोध निबंध लिहायचे, ते वाचायचे, त्याचं कौतुक करून घ्यायचं, पदकं मिळवायची, पदं मिळवायची, त्या अनुषंगाने येणारे लाभ मिळवायचे, आपलं एक वेगळं वर्तुळ तयार करायचं, त्या वर्तुळातून वरच्या वर्तुळात जायचा प्रयत्न करायचा, वरच्या वर्तुळातून आणखी वरच्या वर्तुळात जायचा प्रयत्न करायचा, खालच्या वर्तुळाचं काय वाटोळं झालं काय किंवा न झालं काय, भलं झालं काय किंवा न झालं काय, त्यांच्या हिताचं, त्यांच्या कल्याणाचं आम्हाला काय घेणं देणं नाही. त्यांनी आलंय त्याला मान्यता द्यायची, त्यांच्या जबाबदारीवर मान्य करण्यात येत आहे, विषय संपला. असंच अभियांत्रिकीचं काम तळापासून गाळापर्यंत, अथपासून इतीपर्यंत, पायथ्यापासून माथ्यापर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू आहे. त्यामुळे मागच्या पिढीचं काम आणि आजच्या पिढीचं काम याच्यात महद अंतर पडलं आहे. त्यांनी एव्हरेस्ट एवढी कामं केली, माउंट एव्हरेस्ट, त्याच्याबद्दल आपण मागच्या काही भागांमध्ये बोललो आहे. त्यांनी संपूर्ण भारताचा the great trigonometric सर्वे केला. इंग्रज अभियंत्यांनी त्यांना गॉड इंजिनियर मिळेल उपाधी मिळाली, एवढं काम केलं की जे आज तागायत गंगा कालवे आपण आपल्या डोळ्यांनी पाहतोय. दौलतेश्वरम बंधारा, गोदावरी आणि कृष्णा खोऱ्यातलं पाणी वाया जाणारं त्यांनी सगळीकडे खेळवलं आणि तो परिसर सुजलाम सुफलाम केला.
आपल्या अभियांत्रिकीचे भीष्म पितामह भारतरत्न सर डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी तर अभियांत्रिकीची प्रत्येक क्षेत्रात इतकं मोठं काम केलं, हिमालया एवढं काम केलं आहे. त्याची प्रचिती आज आपली पिढी घेत आहे, पुढची पिढी घेईल. आपल्या कामांचं काय? आपण बांधलेले रस्ते, आपण बांधलेले पूल, आपण खोदलेल्या विहिरी, आपण विहिरीवर आधारित केलेल्या पाणीपुरवठा योजना, धरणांवर आधारित केलेल्या पाणीपुरवठा योजना, सांडपाणी योजना, प्रादेशिक पाणी पुरवठा योजना, धरणं, कालवे ह्यांची परिस्थिती काय? कुठं गाळ साचला आहे, कुठं लोक बिल भरत नाही, कुठं पाईपच चोरीला गेलेत, कुठं पंपिंग मशिनरी बंद आहे, रस्ते झिजले, रस्त्यावर खड्डे पडले, खड्डे दुरुस्तीवर कोट्यवधी रुपये वाया गेले. त्यांचं काम बघा, आपलं काम बघा. आपणच आपली तुलना करायची. ते कुठं होते, आपण कुठे आहोत. अभियांत्रिकी अभियंता दिन केवळ पुष्पहार घालून, एकमेकाला शुभेच्छा देऊन, अल्पोपहार घेऊन, चहा कॉफी बिस्किटे घेऊन साजरा होणारा नाही. साजरा करायचा असेल कुणाला तसा जरूर करावा, परंतु आपल्या अभियंता दिन, अभियंता स्थापत्य अभियंत्रण ही नागरी क्षेत्राशी संबंधितच अभियांत्रिकी शाखा आहे. त्यामुळे नागरी क्षेत्र म्हणजे लोकांचं जनजीवन, त्याच्यामध्ये जर आमूलाग्र परिवर्तन आपल्याला करता नाही आलं आणि आपलं अभियंता पद हे पद आणि आपल्या डिग्र्या हे दाखवण्यापुरतंच मर्यादित असेल तर त्या अभियंता कामाचं आणि अभियंता म्हणून घेण्याचं त्याच्यामध्ये राम नाही असं मला म्हणावं लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला जीव ओतून काम केलं तर त्याच्यामध्ये राम दिसून येईल असं माझं प्रामाणिक मत आहे. मी हे पोटतिडकीने बोललो, कोणावर टीका करायची, कशावर भाष्य करायचं असा माझा मुळीच हेतू नव्हता. ही तळमळ होती जुन्या पिढीने केलेलं काम आणि आपली पिढी, आपली मागची पिढी आणि आपण करत असलेलं काम ह्याचा थोडासा आढावा घेण्याच्या दृष्टीने मी हे बोलत होतो. त्याच्याबद्दल त्या अनुषंगाने कोणाला वाईट वाटलं असेल तर त्यांनी उदार अंतःकरणाने मला क्षमा करावी. माझा हेतू कोणाला दुखवायचा नव्हता. माझा हेतू फक्त आत्मपरीक्षण करणे, कालच्या अभियंता आजच्या अभियंता ह्याची थोडीशी तुलना करणे असा होता. अभियंता दिनाच्या निमित्ताने मी हे माझं मोकळं मनोगत, माझं मोकळं मत तुमच्यापुढे मांडलं. तर तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. off beatच्या ह्या चॅनलमध्ये अनेक लोकांना सामील करून घ्या, जोडत राहा ही लोकं आणि हा प्रवास असं आपल्याला असाच पुढे चालू ठेवायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.